चला. हा चालेल ना, तिकडे जाते ना, जातेत जातेत ते. सावकाश घे, सावकाश घे. इकडून ये, इकडून ये. बरं चला चला चला, असू दे, चला. सोड सोड बाळा तिला. सावकाश सावकाश. नाही, राहू दे, राहू दे, ती ये तिकडे तिकडे खेळते, ये. कुठे चालली बाल्या तू? थांब, असू दे, असू दे, असू दे, असू दे, असू दे, पळू दे, पळू दे.
आरती करायची, त्याचं पालन कसं करायचं, काय म्हणजे ज्ञान.
काय झालं बल्लू? ते काढते का? बल्लू, तू इकडे ये, इकडे हे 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 हे. तू वरती काय करते का भले? हे झाड कशाच आहे? हे हे हे. हा, तुम्ही दोघी बसा इथे. आणि हे बघ, हे बघ बाबू. हा, मी इथे बसू? हे बघ, हे बघ, हे कशाच झाड आहे? हे बघ, हे बघ. मला वाटतंय बाबू, हे लाजाळूचं झाड आहे. थांब की. बस ना, इथे बसू आपण, बस. नाही, ती नाही बसत.
हो, चढते. आई बघ येणार. जा पळत आता, पळ जोरात जोरात, पळ जोरात पळ.
ए ए ए ए.
तो तो थांब, देते बॉल देतो.
ए ए, तुझा आहे ना घरी?
तुझी पण खेळणार ना सगळं असं केलं तू.
हम्म, हम्म, हम्म. काय ग, काय बसते का तू? छान आहे.